नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत कोवळ्या फणसाची भाजी. तुम्ही इथे ही भाजी पाहू शकता, दिसायलाच इतकी अप्रतिम आहे, चवीला तर भन्नाट लागते. त्याचबरोबर अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवली जाते, कोणतेही मसाले न वापरता अगदी गावरान पद्धतीने कोवळ्या फणसाची भाजी कशी बनवायची ते आज आपण इथे पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे, सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. तर इथे मी कोवळा फणस घेतलेला आहे. आपण सुरुवातीपासून ही रेसिपी पाहणार आहोत. फणस कसा कट करायचा, त्यानंतर त्यातला साफ कसा करायचा. तर इथे मी कोवळा फणस घेतलेला आहे, आमच्याकडे कोगली असंही म्हणतात. तर सुरुवातीला आपण चाकूला खोबरेल तेल लावून घ्यायचं आहे. कोणतंही तेल तुम्ही इथे लावू शकता, कारण ह्या कोवळ्या फणसामध्ये चीक भरपूर असतो, त्यामुळे अगदी व्यवस्थित हा फणस कट करायचा आहे. मधोमध मी इथे दोन भाग केलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता वरती जो पांढरा पांढरा दिसत आहे तो याचा चीक आहे. तर तो आता आपण एका टिश्यू पेपर घेऊन व्यवस्थित असा साफ करून घेऊया, म्हणजे आपल्याला पुढची प्रोसेस करण्यासाठी अगदी सोपे पडेल. तर आता पहा, पुन्हा मी एक कोगलीचा जो भाग आहे तो घेतलेला आहे आणि त्याचे आपण इथे चार भाग करून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला सुरुवातीला ही कोगली कट करून घ्यायची आहे. पहा, आणि इथे तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये माव पण आहे. तर आपण आता हा साफ करून घेऊया. वरील जो काटेरी भाग आहे तो आपल्याला सुरुवातीला काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने दाखवत आहे या पद्धतीने काढून घेतला तरी चालेल, किंवा आपण याचे छोटे छोटे भाग करून आपण ही कोगली उकडवून घेणार आहोत. आणि त्यानंतर ही जर तुम्ही हे काटेरी भाग असेल तो जर कट करून टाकला तरी चालेल. तर मी हीच पद्धत वापरते. सुरुवातीला असे हे काटेरी जो भाग आहे कोगलीच्या वरचा तो काढून घेते. तर पहा, या पद्धतीने संपूर्ण आपल्याला हा भाग जो आहे काटेरी तो काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व बाजूने व्यवस्थित साफ केलेला आहे मी. सुरुवातीला मी हा एकच भाग तुम्हाला व्हिडिओमध्ये कसा साफ करायचा हे दाखवत आहे. आता आपल्याला याची जी माव आहे तीही काढून घ्यायची आहे. तर पहा, अशी ही उभी धरून आपल्याला सर्व माव व्यवस्थित अशी काढून घ्यायची आहे. थोडीफार माव ही शिल्लक राहते, ती आपण जेव्हा आपण ही कोगली उकडवून घेऊ त्यानंतर ही काढता येते. तर या पद्धतीने आपल्याला सर्व आपण जे कोगलीचे भाग कट करणार आहोत ते या पद्धतीने कट करून स्वच्छ करून घ्यायचे आहे. तर आता आपण इथे पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे असे तुकडे करून आपण हे पाण्यामध्ये टाकून देऊया आणि याच पद्धतीने संपूर्ण जी कोगली आहे ती आपण साफ करून घेऊया.
तर इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण कोगली या पद्धतीने मी व्यवस्थित अशी साफ करून घेतले. आता स्वच्छ पाण्याने ते दोन ते तीन वेळा आपल्याला ही व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे. तर इथे मी छान अशी दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले. आता एका कुकरच्या भांड्यामध्ये हे सर्व जे पीस आहेत कोगलीचे ते काढून घेऊया. याच्यामध्येच मी वाटाणेही घातले, तो माझ्याकडून व्हिडिओ स्किप झालेला आहे. थोडंसं मीठ आणि एक चमचाभर तेल टाकायचं आहे, म्हणजे ही जी कोगली आहे ती छान मऊसूद शिजली जाते. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि कुकरच्या आपल्याला पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. असं म्हणतात रसाळ्या फणसाची जर कोगली असेल किंवा रसाळ्या जर फणस कोवळा जर मिळाला असेल तर त्याची भाजी खूप छान होते. ही कोणती आहे मला माहीत नाही, पण पहा छान पाच शिट्ट्या काढून घेतलेत. त्यानंतर सर्व पीस बाजूला काढून घेतलेत आणि आता मौसूद अशी ही कोगली जी आहे ती शिजलेली आहे. आता आपण इथे व्यवस्थित अशी साफ करून घेऊया. तर राहिलेली जी माव आहे ती पहा या पद्धतीने मी काढवत आहे. तर पहा एवढीशी बारीक अशी थोडीशी माव शिल्लक होती, तीही आता मी काढून घेतलेली आहे. आणि आता आपण याचे छोटे छोटे असे पीस करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर हातानेही छान अशी व्यवस्थित मॅश केला तरी चालेल, पण मी या पद्धतीने करते. ह्याच्यामुळे दिसायलाही भाजी खूप छान दिसते आणि चवीलाही खूप भारी लागते. तर पहा याच्यामध्ये मी घालण्यासाठी इथे काळे वाटाणे शिजवून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही मसूरही वापरली तरी चालेल, तीही खूप छान लागते. तर व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने संपूर्ण भाजी व्यवस्थित साफ करून घेतले. गॅसवरती कढई गरम करून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल गरम झालं, पाव चमचा मोहरी टाकायची, पाव चमचा जिरे आणि चिमूटभर हिंग, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने, थोडासा ठेचलेला लसूण इथे मी बारीक कट करून घेतलेला आहे. लसूण हलकासा तांबूस रंगावर भाजला. आता याच्यामध्ये घालायचा आहे एक मोठ्या आकाराचा कांदा, आडवा उभा बारीक कट करून घेतलेला आहे. छान मऊसूद होईपर्यंत आपल्याला कांदा शिजवून घ्यायचा हलकासा सोनेरी रंगावरती. कांदा शिजला आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहेत लाल तिखट, त्यानंतर पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. शक्यतो ही भाजी थोडीशी गोडूच असते, त्याच्यामुळे तिखटाचा वापर तुमच्या अंदाजाने करा. थोडीशी झणझणीतच भाजी ही खूप छान लागते. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर आता याच्यामध्ये मी थोडासा गरम मसाला वापरलेला आहे, अगदी पाव चमचा. इथे मी नेहमीच सुहानाचे गरम मसाले वगैरे वापरत असते. तर आता याच्यामध्ये घालायचे आहेत शिजवून घेतलेले जे काळे वाटाणे आहेत ते, आणि व्यवस्थित असे परतून घेऊया. काळे वाटाणे व्यवस्थित परतल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचे आहे शिजवून घेतलेली कोवळ्या फणसाची जी भाजी आहे ती.
तर या पद्धतीने संपूर्ण भाजी व्यवस्थित अशी घालून घेतली. आता आपल्याला छान असे मसाले ह्या भाजीला लागतील तोपर्यंत छान अशी भाजी परतून घ्यायची आहे, जेणेकरून संपूर्ण मसाले छान अशा भाजीला व्यवस्थित लागले जातील. तर पहा, सर्व भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. ही भाजी थोडीशी ओलसर जरी असली तरी खूप छान लागते, पण मी इथे ओलसर भाजी आता बनवणार नाही, मी अशी सुकीच भाजी बनवणार आहे. थोडीशी ओलसर भाजी जर असेल तरीही छान लागते. भाजी परतून घेतल्यानंतर दोन मिनटं छान अशी वाफवून घेतलेली आहे. झाकण ठेवून वाफवून घ्यायची, जेणेकरून छान असे मसाले भाजीला लागले जातील. आता याच्यामध्ये घालायचे आहे एक हिरवी मिरची आणि भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर. पुन्हा एकदा सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व भाजी व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता याच्यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं मंद आचेवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये आपल्याला ही भाजी मिक्स करत राहायची आहे, जेणेकरून ती कढईला चिकटणार नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता, पाच मिनटं मी छान अशी भाजी मंद आचेवरती शिजवून घेतलेली आहे आणि इथे आपली झणझणीत आणि चमचमीत अशी कोवळ्या फणसाची भाजी तयार झालेली आहे. काही ठिकाणी याला कोवळा फणस म्हणतात, तर आमच्याकडे कोगली म्हणतात. आता इथे तुम्ही पाहू शकता, अगदी अप्रतिम अशी ही भाजी तयार झालेली आहे. तुमच्याकडे ही भाजी बनवली जाते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि तुम्हाला अशा छान छान आणि गावरान रेसिपी पाहता येतील. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला जर एखादी कोगली भेटलीच तर तुम्ही ही भाजी घरी नक्की ट्राय करा. धन्यवाद. भेटूया अशाच व्हिडिओसोबत. Bye bye.